ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. भारताचे महान माजी धावपटू आणि Flying Sikh अशी ओळख असलेले Milkha Singh यांचं निधन झालंय. ते एक्क्याण्णव वर्षांचे होते. मोहालीतल्या एका रुग्णालयात Milkha Singh यांना दाखल करण्यात आलेलं होतं. कोरोना टेस्ट निगेटिव्ह आल्यानंतर त्यांना बुधवारी जनरल I C यूमध्ये ठेवण्यात आलं. यानंतर Milkha Singh यांना अचानक ताप आला. शिवाय त्यांच्या ऑक्सिजन पातळीतही घसरण झाली. काही दिवसांपूर्वी Milkha Singh यांच्या पत्नीचं कोरोनामुळे निधन झालेलं होतं. Milkha Singh यांच्या एकंदरीतच कारकिर्दीवर एक नजर टाकूया. वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणतीस मध्ये पंजाबमध्ये त्यांचा जन्म झाला. कॉमनवेल्थ स्पर्धेमध्ये त्यांनी सुवर्ण कामगिरी केलेली होती. कॉमनवेल्थमध्ये सुवर्णपदक मिळवणारे ते पहिले भारतीय ठरले होते. एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कॉमनवेल्थ स्पर्धेत त्यांनी सुवर्ण कामगिरी केली होती. दोनशे मीटर आणि चारशे मीटर प्रकारात त्यांनी सुवर्णपदक जिंकलेलं होतं. रोम, इटली आणि टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेत त्यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलेलं होतं. एकोणीसशे एकोणसाठमध्ये पद्मश्री पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलेलं होतं. अर्जुन पुरस्कार त्यांनी नाकारलेला होता. अनेक पुरस्कारांनी Milkha Singh यांचा सन्मान करण्यात आलेला होता. पाकिस्तानच्या अब्दुल खालिक यांच्या विरुद्धचा जो सामना त्यांचा झाला होता त्याची जबरदस्त चर्चा झालेली होती. अब्दुल खालिकचा फक्त एकवीस पूर्णांक सहा सेकंदात त्यांनी पराभव केला होता. अनेक पुरस्कारांनी Milkha Singh यांचा सन्मान करण्यात आलेला आहे.